नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मी अतिशय महत्त्वाच्या एका बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. ही आपणासाठी अत्यंत आणि महत्त्वाची बातमी असल्यामुळे ही बातमी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. आपल्या दृष्टिकोनातून महत्त्वाची असल्यामुळे पुढील प्रमाणे स्पष्टीकरण करत आहेत. बिग ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती, जाणून घ्या सर्व माहिती. बातमी आहे महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आले नवीन अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया बातमीचे शीर्षक. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्यातील आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया काय आहे ही ब्रेकिंग न्यूज. या ब्रेकिंग न्यूज मध्ये काय आहे त्या संदर्भाने सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. <clears throat> चला पाहूया संपूर्ण बातमी. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी दोन अपत्यांचा सेवा नियम काय आहे, त्यातून कोणत्या तरतुदी आहेत, ज्या तरतुदीमध्ये कर्मचाऱ्यांनी घोषणापत्र दाखल करणे अनिवार्य आहे आणि त्याची अंमलबजावणी कशी झाली आहे. आजकाल कमी प्रमाणात असले तरीही आज महाराष्ट्रात आजही महाराष्ट्रातील कर्मचारी या सेवा नियमाच्या संदर्भात या विषयापासून फार दूरच आहेत आणि या नियमाकडे प्रामुख्याने दुर्लक्ष करताना दिसत आहे. त्याचा परिणाम त्यांच्या सेवेवर झाल्याशिवाय राहत नाही. अशा विषयाच्या संबंधित माहिती आपणास उपयुक्त ठरणार आहे, म्हणून Active Education YouTube channel मार्फत ही माहिती या व्हिडिओ मार्फत मी व्हायरल करत आहे. महाराष्ट्र राज्यातील तुरुंग अधिकाऱ्यांच्या बडतर्फीच्या प्रकरण पुढे आले ते प्रथम समजावून घेऊया. महाराष्ट्राच्या गृह विभागाने जारी केलेल्या पत्रकात असे म्हटले की तीन अपत्य असेल तर चौकशीला सामोरे जावे लागणार आहे. पुणे अधीक्षक जिल्हा कारागृह वर्ग दोन या पदावर कार्यरत असलेल्या एका महिला दोन हजार बारा मध्ये रुजू होण्यासाठी तिला तीन अपत्य असल्याची माहिती लपवून ठेवली आणि दडून ठेवली. तिच्या विरोधात तक्रार आल्यानंतर दोन हजार सोळा मध्ये चौकशी सुरू करण्यात आली. संपूर्ण प्रकरण ची चौकशी झाल्यानंतर खरी माहिती समोर आली. दोन हजार पाच नंतर महाराष्ट्र नागरी सेवा नियम दोन हजार पाच मध्ये लहान कुटुंबाची व्याख्या म्हणजे पती, पत्नी आणि तिचे दोन अपत्य अशी करण्यात आली आहे. आणि दोन हजार पाच नंतर एखाद्या व्यक्तीला किंवा तिला दोन पेक्षा जास्त अपत्य असल्यास संबंधित व्यक्ती महाराष्ट्र सरकार सरकारी नागरी सेवेस पात्र नाही अशी अट समाविष्ट आहे. पण आजही कायद्याच्या पलीकडे जाऊन अनेक कर्मचारी आहेत ते नियमांचा उल्लंघन करतात, अवलंब करतात, काही अवलंब करत नाहीत. आणि म्हणून परिपत्रकात असे नमूद केले आहे की प्रकरणाला सामोरे जावे लागले की महाराष्ट्र राज्यातील विभागातील अधिकाऱ्यांना अगोदर तीन मुले होती. दोन हजार पाच मध्ये सर्वात लहान होती. मुलांची जन्मतारीख एकोणतीस दोन हजार सात आहे आणि अधिकाऱ्यांनी डिसेंबर दोन हजार पंधरा मध्ये तिचे तिच्या निवेदनात घोषित केले की तिला दोन मुले आहेत. आणि संपूर्ण प्रकरण चौकशीमध्ये असे आढळून आले की संबंधित अधिकाऱ्यांनी तीन अपत्य असून दोन अपत्य असल्याची दिशाभूल केली शासनाची अशी माहिती दिली. आणि या कारणामुळे नागरी सेवा महाराष्ट्र नियम दोन हजार पाच चे उल्लंघन आहे. नियमाचे उल्लंघन करणे हे अपघात आहे. सरकारी नोकरीमध्ये नियुक्तीसाठी किंवा काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी दोन अपत्य हे धोरण असलेल्या देशातील काही राज्यांपैकी महाराष्ट्र राज्य हे एक राज्य आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात गुजरात ओडिसा, उत्तराखंड आणि आसाम यासारखी राज्ये यामध्ये दोन हजार एकोणीस मधील यादीत समाविष्ट करण्यात आली आहे. महाराष्ट्र नागरिक सेवेमध्ये याबाबत काय म्हटले ते जाणून घेऊया. अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच रोजी महाराष्ट्र नागरिक नियम सेवा नियम म्हणून महाराष्ट्रात नियमाचा संच अंमलात आला आहे. आणि सरकारी साठी अर्ज करताना लहान कुटुंबाचे घोषणापत्र दाखल करणे अनिवार्य आहे. या नियमात दत्तक मुलाचा समावेश नाही. महाराष्ट्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गट अ म्हणजे प्रवर्ग ए बी सी डी साठी लहान कुटुंबाचा अतिरिक्त अनिवार्य आवश्यकता आहे. नियम सुरू होताच होण्याच्या सुरुवातीच्याच तारखेला म्हणजे अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच ला दोन पेक्षा जास्त अपत्य असलेल्या या तरतुदीनुसार नियुक्तीसाठी अपात्र ठरवले जाणार नाही. तसेच सुरू झाल्याचा एका वर्षाच्या एकाच प्रसूतीमध्ये एक किंवा एकापेक्षा जास्त मुले जन्माला आली म्हणजे जुळे अपत्य जन्माला आली तर नियमा नियमाच्या अपात्रतेच्या विचारात घेतले जाणार. राज्य सरकारला न्याय आणि वाजवी पद्धतीने सीमित करून अधिकार देण्यात आले आहे अशी कारणे नोंदवण्यात आले आहे. महाराष्ट्रातील सर्व विभागामध्ये नोकरी रुजू झाल्याबरोबर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे आणि लहान कुटुंब असल्याचे लपवून ठेवणे हा गुन्हा असून त्यानुसार कर्मचारी निलंबित करण्याचे आदेश ही सुद्धा आहेत. विभागातर्फे चौकशी करून ते पुढे येतात. म्हणून याकरता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. धन्यवाद. Thank you very much for watching this video.